नमस्कार, मी मनस्विनी कांबळे. आज कामानिमित्त कराडला येणं झालं आणि आता कराडला आलोय म्हटल्यानंतर असं समजलं की इथं प्रीती संगम आहे. मग वेळ पण होता, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही प्रीती संगम बघायसाठी म्हणून इथं या घाटावरती आलेलो आहोत. इथं समोर तुम्ही बघू शकताय नदी दिसते. कृष्णा नदीच्या घाटावरती आम्ही आलेलो आहोत. प्रीती संगम नाव इथं का पडलं म्हणजे आत्ताच आम्ही आलो नवीनच, आम्हाला याच्याबद्दल जास्त काही माहिती नाही. पण आता इथं जे काही लावलं होतं बोर्डवरती त्यावरून असं समजलं की समोर ही जी नदी इकडून येते ही कोयना नदी आहे आणि ही जी नदी आहे ही कृष्णा नदी आहे. महाबळेश्वर नजीकच या दोन्ही नद्यांचा उगम झाला, पण दोन्ही पण विरुद्ध दिशेने वाहत होत्या. सलग एका ठिकाणी उगम पाहूनही या दोन्ही दिशेने वाहत होत्या आणि कृष्णेजवळ येऊन सॉरी कराडमध्ये येऊन ह्या दोन्ही नद्या अशा एकत्र यांचं मिलन झालेलं आहे, म्हणून याचं नाव प्रीती संगम असं म्हणजे प्रीती संगम असं म्हणतात. इकडून एक नदी येते आणि इथं बघताय या साईडनं इकडून एक नदी यायला आणि इथं जिथं मी उभी आहे अगदी इथं या दोन्ही नद्या एकत्र आलेल्या आहात आहेत आणि ह्या दोन्ही नद्या एकत्र येऊन एकरूप होऊन कृष्णा नदी नावाने पुढे ही नदी अशी वाहत जाते. संध्याकाळची वेळ आहे, खूप छान असं वातावरण पण आहे. पावसाळा म्हणजे भरपूर पाऊस पडत होता गेले आठ दिवस, पावसाळा थोडा कमी झाला आहे. वातावरणामध्ये खूप थंडावा आहे, थंडगार वारं सुटलेलं आहे. कराडमध्ये थोडा पाऊस चालू होता दुपारपर्यंत, आता कमी झाला आहे आणि खूप छान वातावरण आहे. म्हणजे कधीही या भागात येणं झालं तर नक्कीच इथं भेट द्या. म्हणजे यशवंतराव चव्हाण आपले जे मुख्यमंत्री होते त्यांच्याच योगदानामुळं हा घाट इतका विकसित झालेला आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी शरदचंद्रजी पवार साहेब इथं मुख्यमंत्री म्हणून होते तिथून पुढच्या गोष्टी त्यांनी विकसित केल्या. थोडंसं नदी घाटावरती आपल्याला असे छान छान गुळगुळीत निळनिळ्या रंगाचे दगड पण पाहायला भेटतात. भरपूर माणसं इथं भेटीसाठी येतात, घाट बघण्यासाठी संध्याकाळच्या वेळी. गार्डन वगैरे आहेत, वयोवृद्ध माणसांसाठी फिरण्याची सोय केलेली आहे, लहान मुलांसाठी खेळण्याची सोय केलेली आहे. खूप जण घोडेसवारी वगैरे इथं अवेलेबल आहे. अनेक माणसं इथं गाड्या घेऊन वगैरे अगदी नदीच्या पात्राजवळ गाडी अगदी सहज आणू शकतात, टू व्हीलर. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी तुम्हाला दाखवेन. बघा, पुन्हा आला कराडला तर नक्कीच इथं भेट देऊन. Thank you.